तामिळमधूनच कन्नड भाषा उदयास आली अशी वादग्रस्त वक्तव्य करणारा अभिनेता कमल हासन याच्या विरोधात बेळगावमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले. कमल हासन यांच्या वक्तव्याचा निषेध करत कर्नाटक रक्षण वेदिके कार्यकर्त्यांनी शहरातील राणी चन्नम्मा चौकात निदर्शने केली. कर्वे नारायणगौडा गटाच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी कन्नड विरोधी कमल हासन अशा घोषणांनी संताप व्यक्त केला. कमल हासन याचा फोटो जमिनीवर ठेवून कार्यकर्त्यांनी त्याला तुडवले अशा प्रकारची घटना घडली. कार्यकर्त्यांनी कमल हासन यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ? ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು! ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆಗೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಏನೇ ಬರಲಿ, ಏನೇ.
राणी चन्नम्मा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निदर्शने करत मोर्चा काढण्यात आला आणि कमल हासन विरोधात तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.